नवरात्री चालू होणार, घट बसणार, माझा 9 दिवसाचा उपवास आणि माझी अजून साफसफाई झाली नव्हती. जाम टेन्शन आलेलं. उद्याचा एकच दिवस बाकी होता. मला सकाळी साफसफाई करते तेव्हा कुठं संध्याकाळी 5 वाजेपर्यंत होते. तर कारभारी कसे म्हणत, राहू दे चल आत्ताच साफसफाई कर, आपण रात्रभर साफसफाई करूया म्हणून. म्हणलं काय बोलते, मला देव पावला. कारभारी म्हणाले साफसफाई करतो म्हणजे काय,
अडकलं एकदम नको.
अडकलं तर काय करणार?
मी जाऊ.
दाडा अडकले.
मी पण जाऊ.
कशाला? अयो मेलो मेलो, अडकलो अडकलो मी असे बोलायला लागले. कारभारी लहान होते ना तेव्हा ना हे घर बांधलेलं होतं, तेव्हा ते माळ्यावरती शिरायचे, साफ करायचे. दरवर्षीच त्यांचं काम आहे, पण आता काही जमत नाही आहे. बोलतात त्या माझा पोरगा मोठा झाला तरी मला माळ्यावर वाकून घालिंग लोटांगण करून साफसफाई करायला लागते. मस्त सगळं सामान काढलं, स्वच्छ पुसून घेतलं, ॲडजस्ट फॅन पण पुसला. दक्ष रडायला लागला, मला पण जायचं आहे म्हणून वरती. नुसता तो पण उंदरासारखा जाऊन बसला माळ्यावरती. सुरुवातच माळ्यापासून केलेली होती. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे ना, संध्याकाळी आम्ही झोपून उठलेलो, दुपारचं झोपून उठलेलो, 7 वाजता साफसफाई करायला सुरुवात केलेली होती. माळा साफ झाला, म्हटलं आता भांडी काढूया. ठरलेलं होतं सगळं जाळी जळमटं पहिलं काढायची, झाडू बिडू मारायचं, भांडी बिंडी सगळे घासून आणि नंतर कपाट काढायचं. थोडं थोडं लय वेळ लागतो. उद्या सामान भरायचं आहे ना. समोरचे सावंत मावशी बोलतात आहे, अगं नीलम एवढ्या लवकर कशाला साफसफाई काढली? म्हणजे त्यांच्या म्हणण्याचा अर्थ आहे एवढ्या रात्रीचे कशाला काढली. त्यांना म्हटलं की ते म्हणाले मदत करतो म्हणून काढली, करतो म्हणाले, उद्याचं काम ते आजच होऊन जाईल. जाऊ दे, तसं पण म्हटलं आज ना मस्तपैकी भातच करून खाऊया. आणि तसं पण साफसफाई असल्यावर खिचडी भातच करावा लागतो. आता काय झालं माहिती आहे काय, जर्मलचं कपाट आहे, म्हणजे भांड्याचं कपाट, एखादा कोणा बिना निघाला असेल, कापला बिपला तर हात सगळा रक्तबंबाळ, म्हणून एकदम सांभाळून घासावी लागते. आणि मी जरा तिला ना आरामात आणि सांभाळून घासते, कारण का जर्मलची असल्यामुळे ना घासून झाली ना एकदम सुंदर अशी चमकते. गल्लीत येणाऱ्या जाणाऱ्या मावश्यां काक्यांबरोबर बोलता बोलता माझं भांड्याचं कपाट तर साफ करून झालं. आत आले तर कारभारी किचनचे जाळे काढून बाहेरच्या साईडला आलेले होते. म्हणलं तुमचं चालू दे, मी जाते किचनच्या स्टाईलला धुवायला. एवढं भारी वाटत होतं ना, म्हणजे एवढ्या फास्टमध्ये काम होत होतं ना. मला जेव्हा एकटीला करायला लागायचं तेव्हा वर चढ, खाली उतर, मग सामान ठेव, परत स्टूलवर चढ, म्हणजे एकवर एकवर करायला लागायचं. सकाळी काम काढायचे, संध्याकाळी 5 वाजायचे. आणि आता कारभारी मदत करत असल्यामुळे फास्टमध्ये होत चाललेलं होतं. ठीक आहे ना, मला एकदम प्रेमानं बोलले, तू कशाला लोड घेते, मी आहे ना, बस एवढंच आपल्याला पाहिजे असतं. कशाला म्हणजे एक माणूस एवढा आपल्या मागं बोलणार असला ना, कशाला टेन्शन घेते, मी आहे ना. तिथंच टेन्शन संपतो. समजून घेणारा माणूस फक्त भेटला पाहिजे. आता किचनच्या स्टाईला पुसताना जरा सांभाळून पुसावे लागतात, कारण का किचनकडं इकडं तिकडं सगळं पसारा असतो आपला, कुठं पाणी वगैरे उडू नये, फ्रीज वगैरे असतो, म्हणून काट्यानं अगोदर घासून घेतलं आणि चांगलं 1-2 कपड्यांना पिळून पिळून किचनच्या स्टाईला आपल्या चांगल्या धुवून घेतल्या.
तळणं, फोडणी, तडका ह्याच्यामुळे ना किचनच्या वरची साईड असते का नाही शेगडीच्या, ती खूप तिथं तेलकट होऊन जाते, थोडीशी पिवळसर पडते. म्हणून 15 दिवसातनं एकदा तसं पण मी धुवूनच घेते आणि समोर जे स्वस्तिक आहे ना ते बदलते. त्यामुळे एवढं काय. मागच्या वेळेला एका ताईला सांगितलेलं किचन धुताना त्याच्यावर वाट्या घाल, म्हणजे शेगडी भिजणार नाही, तशी घातल्या. Thank you ताई, thank you आपले सबस्क्रायबर ताई. टाईल घासून झाल्यानंतर आहे ना मी ना तांब्यानं पाणी टाकते, म्हणजे ते पाणी सगळीकडं उडत नाही आणि बरोबर स्टाईल लागून आहे ना असं खाली सरळ पण येतं, म्हणून ना तांब्यानं मी असं पाणी ओतते आणि धुते. एका सबस्क्रायबर ताईने कमेंट केलेली की नीलम शेगडी धुताना त्याच्यावर वाट्या पालट्या घाल, म्हणजे त्याच्या बर्नरमध्ये पाणी नाही जाणार. सबस्क्रायबर आपले एवढे काळजी घेतात ना, धन्यवाद मंडळ, आभारी आहे बरं का ताई. आता ना पटकन किचन धुवून झाल्यानंतर भांडी घासायला घेतली, कारण का ती चांगली स्वच्छ सुकल्यानंतर पुसून भरायची पण होती. तोपर्यंत डब्यातलं काम दक्षला सांगितलेलं होतं, डब्यामध्ये जेवढे पण डाळी बिळी किंवा पापड बिपड असतील ना ते काढून ठेवायला. लय दमलेलं बघा, कारण का ना पाय पाय एवढे दुखतात ना हो, एवढी सगळी भांडी घासायची म्हणून सगळी भांडी बिंडी पाक. कधी कधी तर एवढा राग येतो ना, वाट्यात वाट्यान वाट्यात वाट्या, फुलपात्र तर फुलपात्र असं छोटं छोटं असतं की नाही ते घासायचा लय राग येतो बघा. आणि सगळ्यात जास्त माझी दुश्मनी आहे ना कुकर बरोबर आहे, म्हणून मी काळे कुकरच घेऊन टाकलेले आहेत.
काम कंटिन्यू ते घेऊ का?
डोकं फिरवायचं नुसतं. आमचं काम कमी आणि भांडणं जास्त. भांडणं कसली, प्रेमाची भांडणं, म्हणजे नुसते चिडवतात. चिडवा चिडवीचं काम असतं बरं का कारभाऱ्यांचं, कुठनं तरी खोड काढायची, कुठनं तरी काय बोलायचं, मग आमचं तेवढं चालतं. सगळं ठीक आहे, पण पसाऱ्यात लाईटर कुठे गेले माहिती नाही.
हे काय लायटर मी ठेवलेलं ना.
लाईटर नाहीये, हे खलबत्त्याचा दांडा आहे.
देख लायटर शोध आहे का?
संध्याकाळच्या बिना नाश्ता पाण्याचं साफसफाई काढलेली होती, भूक तर लागलेलीच होती. आता साफसफाई काढली म्हणून पोटोबाचं काय करायचं होतं, म्हणून म्हटलं पटकन भात लावावा, पण लाईटर पसाऱ्यात कुठे गेला तो सापडतच नव्हता. पटकन तांदूळ साफ केले आणि म्हटलं शोधा तोपर्यंत लाईटर, आणि भात कुकरला ठेवायला काढला.
राम.
जेवायची तयारी, पसारा अर्धा पडला ते का चालायला. कुकर लावला आणि तोपर्यंत माझं भांड्याचं कपाट सुकलेलंच होतं. कारभारी यांनी घाटाघाटातनं म्हणजे पसारा घरात एवढा पडलेला की त्यातनं रस्ता काढत काढत असं कपाट आतमध्ये आणलं. मेरे सिवा कोई काम नहीं होता. एवढा तरी काय बुडत्याला काड्या, काय काडीचा हातभार बघा. अयो अयो, हात उघडला. नट खुळखुळा झालाय, नट ढिला झालाय. माझी सासूबाई तुमचा खुळखुळा करून टाकल, कारण काय हे सासूबाईचं कपाट आहे, समजलं का? ते पण जर्मलचं. कशाचं आहे?
आता असं रेटणार पण नाही.
हां, म्हणून तर जपून वापर. किती त्याला बांधलेलं आहे, इथं बांधलंय, आता दाखवू नाही शकत, इथं बांधलंय, इथं तर नट टाईट, जेव्हा काढत तेव्हा नट टाईट कराय, नट नट ढिल्ली ढिल्ली झाली ती.
माझी बायको लय सुंदर पण देती डोक्याला माझ्या तान.
नाही नाही, रायमिंग नाही जुळलं, रायमिंग नाही जुळलं.
नाही, काय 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 होतं?
मला नाही माहित, माझं मला नावं ठेवणार मी तुम्हाला सांगू का काय आहे ते? बरोबर करा, बरोबर करा मंडळी. कपाट लावून झाले, रात्रीचे 9:30 वाजलेत आणि इथं कुकर लागलाय.
मी
बोला शेठ, तुमचं काय म्हणणं आहे? आणि ही आपली बारकी सासू इथं आहे.
डॅडा बघ, पहिलं आपण डोंगरावर जायचे तेव्हा डॅडा असं
आम्हाला ना बाबा आदम के जमाने के स्टोरी याद आता है जब हम लोग काम करताय, है की नाही? आठवत आहे, आठवत आहे. ऐसे टाइम पर ना, हं? असल्या असले ऐसा वेळा पर है की नाही, हम लोगों को पुराना पुराना गोष्टी आठवत आहे.
सांगू का?
नको, हे असं बोलायला नको ना.
ये हा, ये हमारा ये माझं बायका सासू आहे, बारकी सासू आहे. तर इथं आम्ही टाईट केले बघा, हलतंय. आई मारल, आईचं कपाट हलवू नका, आई मारल.
तू हलवलं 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 हलवलं.
ही बारकी सासू जाऊन सांगेल आता. लय भारी तू ठेवलीस डीपी. पुढं पुढं पुढं.
डीपीची घेतो डीपी.
मी दाखव.
माझ्या सासूबाईचं कपाट आहे ते, म्हणजे त्या कपाटाला भांड्याच्या 40 वर्षाच्या जुनं, 40 वर्षाच्या आसपास झाले असतील बघा. त्यामुळे आई पण म्हणजे सासूबाई पण ते कपाट जपून वापरायची आणि मला सुद्धा ते आवडतं, त्यामुळे मी पण जपून वापरत होते. आणि त्याचे नट आहे ना, खरंच सांगते, प्रत्येक वेळेला साफसफाई काढेल का नाही तेव्हा प्रत्येक वेळेला त्याचे नट टाईट करावे लागतात, कुठंतरी बांधलं गेलेलं आहे. पण ठीक आहे ना, बोलतात ना जुनं ते सोनं, त्यामुळे ते चाललंय आपलं वापरायचं. आणि माझी ही मस्करी चाललेली आणि मस्करी करता करता ते कपाट माझ्याकडून हललं आणि ह्या दक्षिण पिलून जाऊन सांगितलं पण आईला फोन करून, आई मी ना तुझं कपाट हलवलं म्हणून. त्याच्यानंतर आम्ही एक रील बनवायला घेतली बरं का. म्हणलं नवऱ्यावर एवढं काम करतोय, दसऱ्याची साफसफाई चालली, मग मज्जा पण केलीच पाहिजे ना. एक रील बनवली सुद्धा आणि इंस्टाग्रामवरती जाम सगळ्यांना आवडली. हा हा आता हा व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर मी यूट्यूबला पण नक्कीच टाकेन बरं का. आता म्हणलं अर्धं काम करत करत माझा गॅस चालूच होता ना. आधी बोलतात ना पोटोबा नंतर विठोबा, नाही नाही, इथं विठोबा आणि पोटोबा सगळे एकत्र चाललेला. पेटू खुश तर आपण पण खुश. म्हणून पटकन रील बनवून झाल्यानंतर आहे ना 2 भाकरी थापल्या, भात झालेलाच होता, सगळं रेडी झालेलं होतं. डब्बे घासून परत सुकवून पुसून ठेवलेले होते. सगळा व्हिडिओ नाही काढला, सगळं सामान बिमान भरून ठेवलेलं होतं. रात्रीचे 11 वाजता मी 2 भाकऱ्या घातलेल्या होत्या. बेडशीट सगळं चेंज केलं. हो, अंथरुणंसुद्धा माझी सगळी धुवून झालेले आहेत, सुकवून ठेवलेले आहेत. आणि नेमका बरोबर घटस्थापना आले आणि तोंडावर, आणि पाऊस आहे ना एवढा पडतोय, कशी अंथरुणं सुकवलेत माझं मला माहीत आहे. आता लास्ट बेडशीट आहे आणि चादर एक राहिलेली तेवढी आत्ता बघा मी भिजत घातली. हां, रात्री भिजत घातली म्हणजे सकाळी पाणी आल्यावर धुवून टाकेन.
सगळ्यात शेवटी लादी पुसायला काढली. कारभारी तोपर्यंत आंघोळीला गेले. आपलं बारकं पिल्लू म्हणजे आपली बारकी सासू पण, त्याला पण म्हणलं जावा आंघोळी करा. आणि म्हणलं काहीतरी 12 वाजता आम्ही जेवायला बसलो.
बिना कामाचे फोटो येतात.
दिसलं पाहिजे ना सगळं जेवण बिवण.
वांग दाखव.
वांग भाकरी.
मेयोनीज कालवण.
आणि आमचा येऊ मेवणीच चोर.
या जेवायला. 12 वाजता रात्रीची तिघांनी पण आंघोळ केली, पण भूक नव्हती, पण झोप तर लय जाम आलेले होते, डोळे लाल झालेले होते. म्हणलं मी उपाशी झोपली तर हे दोघं पण उपाशी झोपतील. पटकन म्हणलं एकच भाजी काहीतरी करायची म्हणून भरलेलं वांगं खाल्लं. असं वाटत होतं रानात बसून जेवतोय. आणि झाली आमची साफसफाई.